आज सकाळी ना मी मस्तपैकी असं तुकडे आणि चहाचा नाश्ता केला आणि त्यानंतर मला जेवण बनवायचं होतं, पण रोज रोज तेच खाऊन खूप जास्त कंटाळा आला होता. मग माझ्याकडे घरात ज्या भाज्या होत्या ना त्या सगळ्या चिरून घेतल्या आणि मस्तपैकी त्याची पावभाजी करायची ठरवली. सगळ्या भाज्या आधी शिजवून घेतल्या आणि त्यानंतर त्याला वाटीने स्मॅश करायला घेतलं. माझ्याकडे मिक्सर पण नाहीये, त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो मी चिरूनच घेतलं होतं. टोमॅटोची प्युरी टाकते मी नेहमी. तेलामध्ये कांदा भाजून घेतला आणि आलं लसूण पेस्ट टाकली. त्यानंतर टोमॅटो आणि मग बाकी सगळे मसाले टाकले आणि पावभाजी मसाला टाकला. सगळे मसाले छान परतून घेतले, थोडंसं पाणी टाकलं त्यामध्ये आणि मग हे स्मॅश केलेल्या आपल्या भाज्या सगळ्या थोडा वेळ शिजवायला ठेवलं. तोपर्यंत मी मस्तपैकी रेडी झाले, कारण की मला दुकानामध्ये जायचं होतं पाव आणायला. पण माझ्या रूममेटकडे ब्रेड होते, सो ती म्हणाली तेच खा, कारण की दुपारची दुकानं बंद असतात. त्याच्यामुळे आज ब्रेड आणि मस्तपैकी पावभाजीची भाजी असं मी खाल्लं आणि हे खूप टेस्टी झालं होतं. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही लाईक आणि फॉलो करून घ्या.